नमस्कार मित्रांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय रोचक विषयावर, धरतीवर जीवनाची सुरुवात कशी झाली? आपण आज ज्या पृथ्वीला हिरवीगार, नद्या डोंगरांनी भरलेली आणि जीवनाने ओतप्रोत पाहतो, ती एकेकाळी अगदी निर्जीव आणि जळती गोळी होती. जीवनाचा अणूही नव्हता. कल्पना करा, त्या काळात पृथ्वीवर ना झाडं होती, ना सागर, ना हवा, फक्त लाव्हा, धूर आणि गरम वायूंचं साम्राज्य होतं. काही अब्ज वर्षांपूर्वी, म्हणजे जवळपास पाच अब्ज वर्षांपूर्वी, अंतराळात झालेल्या एका महाविस्फोटामुळे, ज्याला आपण बिग बँग म्हणतो, संपूर्ण विश्वाची निर्मिती झाली. त्या विस्फोटातूनच सूर्य आणि आपल्या सौरमालेतील सर्व ग्रह निर्माण झाले. धूळ आणि दगडांचे कण हळूहळू गुरुत्वाकर्षणामुळे एकमेकांना चिकटले आणि त्यातून बनली आपली पृथ्वी. पण त्यावेळी पृथ्वीवर पाय ठेवणं शक्य नव्हतं, कारण ती पूर्णपणे द्रवरूपात होती. तापमान होते हजारो अंश सेल्सिअस. यानंतर एक मोठी घटना घडली. थिया नावाचा एक मोठा ग्रह पृथ्वीवर आदळला. त्या धडकेमुळे प्रचंड लाव्हा उडाला आणि त्यातील काही मलब्यापासून आपला चंद्र तयार झाला. चंद्रामुळे पृथ्वी स्थिर झाली, दिवस रात्र ठरले आणि हवामानाची सुरुवात झाली. असं म्हणतात की जर चंद्र नसता तर पृथ्वीवर जीवन कधीच जन्माला आलं नसतं. हळूहळू पृथ्वी थंड होऊ लागली. वातावरणातील वाफ पावसाच्या स्वरूपात खाली आली आणि पहिल्यांदाच पृथ्वीवर पाऊस पडला. त्या पावसातून तयार झाले महासागर, नद्या आणि सरोवरे आणि इथेच सुरू झाला जीवनाचा पाया. सुमारे तीन पॉईंट आठ अब्ज वर्षांपूर्वी महासागरांच्या खोल भागात काही रासायनिक प्रतिक्रिया घडल्या. हायड्रोजन, कार्बन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन यांसारख्या घटकांनी मिळून पहिलं सूक्ष्मजीव म्हणजे बॅक्टेरिया तयार केला. हाच होता पृथ्वीवरील पहिला जिवंत जीव. दीर्घकाळ या पृथ्वीवर फक्त बॅक्टेरियाचंच राज्य होतं. पण सुमारे अडीच कोटी वर्षांपूर्वी काही बॅक्टेरियांनी सूर्यप्रकाशातून ऊर्जा घेण्याची प्रक्रिया शिकली, ज्याला आपण प्रकाश संश्लेषण म्हणजे फोटोसिंथेसिस म्हणतो. त्यातून निर्माण झाली ऑक्सिजन आणि या ऑक्सिजनमुळे पृथ्वीवरचं वातावरण बदललं. हाच क्षण होता जेव्हा जीवनाला खरं बळ मिळालं. समुद्रामधून जीवसृष्टी हळूहळू पुढे सरकली. पन्नास कोटी वर्षांपूर्वी पहिल्या माशांचा जन्म झाला आणि याच माशांमधून पुढे उभयचर, सरीसृप आणि मग पक्षी व सस्तन प्राणी निर्माण झाले. हळूहळू समुद्रातून बाहेर पडून जीवाने जमिनीवर पाय ठेवला आणि पृथ्वी झाली हिरवीगार. यानंतर आला डायनासोरांचा काळ. तब्बल सोळा कोटी वर्ष हे विशाल प्राणी पृथ्वीवर राज्य करत होते. पण सुमारे पासष्ट कोटी वर्षांपूर्वी एक मोठा ॲस्टेरॉइड पृथ्वीवर आदळला आणि डायनासोरचं अस्तित्व संपलं. या घटनेनंतर नव्या प्रजाती निर्माण झाल्या आणि सुमारे पाच कोटी वर्षांपूर्वी आपल्या पूर्वज म्हणजे वानर पृथ्वीवर प्रकट झाले. हजारो वर्षांच्या उत्क्रांतीनंतर त्यांच्यापासून निर्माण झाला मानव. आज आपण ज्या आधुनिक जगात जगतो ते त्या छोट्या ठिणगीपासून सुरू झालं होतं, समुद्रातील एका सूक्ष्म बॅक्टेरियापासून. जीवनाचा हा प्रवास अजूनही चालू आहे. उत्क्रांती थांबलेली नाही, फक्त तिचा वेग बदलला आहे. मित्रांनो, हा प्रवास आहे चार पॉईंट पाच अब्ज वर्षांचा, एका निर्जीव गोळ्यापासून ते जिवंत मानवापर्यंतचा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा.